फिल्म निर्माता आणि डिरेक्टर Rohit Shetty च्या घरावर ज्यांनी फायरिंग केली त्याला शोधण्यासाठी, म्हणजे त्या शूटरला शोधण्यासाठी मुंबई क्राईम ब्रांचच्या बारा टीम ज्या आहेत त्या संपूर्ण देशभरात पसरलेल्या आहेत. अजूनही त्यांच्या हाताला शार्प शूटर जो आहे, शूटर ज्यांनी फायरिंग केली तो काही सापडलेला नाही आहे. पण पोलिसांनी पुण्यावरून चार लोकांना अटक केली आहे आणि यांच्याकडून जी माहिती आहे ती घेतली जाते. त्यांचा रिमांड जे आहे पाच तारखेला किल्ला कोर्टामध्ये पुन्हा मागितलं जाईल. पण हे Rohit Shetty चं घर आहे आणि जुहूच्या या सगळ्या रस्त्यावर अभिनेत्यांची, म्हणजे जवळच अमिताभ बच्चन यांचं घर आहे, जवळच गोविंदा यांचं घर आहे आणि हा सगळा जो परिसर आहे तो उच्चभ्रू लोकां लोकांच्या वस्तीचा परिसर आहे. आणि इथे आपण पाहू शकतो की Rohit Shetty चं हे सात मजली घर आहे आणि ती ज्या ठिकाणी फायरिंग झालं तेही आपल्याला पाहायला मिळते. <clears throat> तिथे एकूण चार ते पाच राऊंड फायर केल्या, त्यातल्या दोन राऊंड आपल्याला जे आहेत त्या पाहायला मिळतात आणि भिंतीमध्ये ती गोळी शिरलेली पाहायला मिळते. Rohit Shetty याच ठिकाणी राहतात. पण Rohit Shetty याच्या घरावर हल्ला करून बिश्नोई गँग जी आहे, लॉरेन्स बिश्नोई गँग, ती पुन्हा एकदा हॉलिवूडच्या सेलिब्रिटींमध्ये किंवा अभिनेत्यांमध्ये पुन्हा एकदा दहशत माजू पाहते. बाबा सिद्दीकीची हत्या ज्यांनी केली त्यांच्याशी यांचं कनेक्शन आहे, ज्यांनी फायरिंग केली यांचं कनेक्शन आहे असंही पोलीस तपासात पुढे आलेलं आहे. दुसरं एक महत्त्वाचं, ज्या प्रकारे शुभम लोणकर जो बिश्नोई गँगचा, लॉरेन्स बिश्नोई गँगचा साथीदार आहे, त्यांनी सुद्धा कबूल केलं की होय आम्हीच ही फायरिंग केली आणि इथून पुढे जर कोणी आमचं ऐकलं नाही तर आम्ही पुन्हा घरा घरामध्ये घुसून फायरिंग करू किंवा बेडरूममध्ये जाऊन फायरिंग करू. आता ही जी घटना आहे ती खूप वर्षानंतर, म्हणजे मध्यंतरी मुंबईमध्ये नव्वदच्या दशकामध्ये अंडरवर्ल्डचं एक वर्चस्व होतं. अभिनेत्यांना धमक्या देणं, निर्माते आहेत त्यांना धमक्या देणं, त्यांच्याकडून पैसे वसूलणं अशा प्रकारचं काम सुरू होतं. ते दाऊद गँग करत होती किंवा इतर ज्या छोटा राजनचे जे गँग आहे ती सगळी करत होती. म्हणजे एक काळ असा होता की मुंबईमध्ये जे मोठे उद्योगपती किंवा जे अभिनेते राहायचे, जे जे पैसेवाले आहेत, बिल्डर आहेत, त्यांच्याकडून त्यांना धमक्या द्यायच्या, त्यांच्यावर हल्ला करायचा. गुलशन कुमारची हत्या असेल किंवा अशा अनेक ज्या घटना आहेत त्या मुंबईला माहिती आहेत. पण पुन्हा एकदा मुंबईमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण Rohit Shetty हा नामवंत डिरेक्टर आहे आणि त्याच्या घरावर हल्ला करून पुन्हा एकदा बिश्नोई गँग जी आहे ती आपली दहशत माजू पाहते. आता सलमान खानच्या सलमान खान हा बिश्नोई गँगच्या टार्गेटवर आहे, कारण काळविटाची शिकार केली होती असा त्याच्यावर आरोप आहे आणि काळविटाला ते बिश्नोई गँगचा जो समाज आहे तो दैवत मानतो अशा प्रकारचे ते त्यांचं म्हणणं आहे. पण आता ही फायरिंग करण्याच्या आधी पुण्यामधून एक स्कूटर विकत घेतली होती, ती स्कूटर लोणावळ्यापर्यंत आणली, लोणावळ्यावरून परत ती मुंबईला आणली आणि रात्रीच्या सुमारास इथे Rohit Shetty च्या इथे म्हणजे याच ठिकाणी येतात. हे बॅरिकेड आपल्याला दिसत आहे, इथूनच त्यांनी फायरिंग केली. सी सी टी व्हीचे दोन जे फुटेजेस आहेत ते पुढे आलेले आहेत. आता या ठिकाणी मोठा प्र-, पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. जे अधिकारी आहेत, क्राईम ब्रांचचे अधिकारी जे आहेत ते चौकशीसाठी Rohit Shetty यांचा जो जबाब आहे तो नोंदवला आहे. चार आरोपींचे जे जबाब आहेत ते नोंदवले आहेत. शुभम लोणकर हा अकोल्याचा आहे आणि त्याने या सगळ्या चारही लोकांशी कॉर्डिनेट करून ही फायरिंग केली आहे आणि याच्यासाठी तब्बल एक महिना आधी किंवा दहा पंधरा दिवस आधी रेकी करण्यात आली होती. या ठिकाणी त्यांचे लोक आले होते, रेकी केली, मग फायरिंग कुठे करायचं, कसं करायचं, असं सगळं ते ठरवण्यात आलं होतं. आणि या सगळ्यांचं कॉर्डिनेशन एका सिंगल ॲपवर सुरू होतं. म्हणजे हे कॉर्डिनेशन सुरू कॉर्डिनेशनमध्ये शुभम लोणकरने कशा ज्या सूचना दिल्या त्या ज्या आरोपी आहेत त्यांनी पाळल्या. आता हे जे आरोपी आहेत ते मुख्य आरोपी नाही आहेत, कारण ज्यांनी हल्ला केला त्यांना माहितीच नाही की Rohit Shetty हा निर्माता आहे किंवा तो ॲक्टर आहे. म्हणजे साधी मिडल क्लासची जी जे गुंड असतात त्यांचा वापर करून ही फायरिंग करण्यात आली. म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये सुद्धा असाच प्रकार व्हायचा की जे सा जे स्लममध्ये राहतात लोक, ज्या दहा वीस हजारासाठी कोणालाही मारण्यासाठी तयार होतात, तसाच प्रकार हा इथे पाहायला मिळतोय. पण ज्यांनी हल्ला केला त्याला जर माहीत नसेल की Rohit Shetty हा अभिनेता आहे, म्हणजे याचा अर्थ की गँग जी आहे ती नवीन तरुणांना पुढे गँगमध्ये सहभागी सहभागी करून पुन्हा एकदा मुंबईमध्ये दहशत निर्माण करते. आता मुद्दा असा आहे की मुंबई हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे, मुंबई बदलते आहे आणि इथे सुरक्षितता जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि त्याच्यामध्ये बाबा सिद्दीकीची हत्या, परत सलमान खानच्या घरावर फायरिंग, अशा कपिल शर्माला धमक्या देणं किंवा त्याच्या रे ऑस्ट्रेलियातील रेस्टॉरंटवर फायरिंग करणं, आता ही जी गँग आहे ती पुन्हा एकदा सक्रिय पाहायला मिळते. त्यामुळे लोकांमध्ये एक दहशतीचं वातावरण आहे. जे उच्चभ्रू आहेत, बिल्डर आहेत, सेलिब्रिटी आहेत, कारण शुभम लोणकरने जे सोशल मीडियामध्ये स्टेटमेंट दिलं आहे, ऑडिओ दिला आहे, त्याच्यामध्ये असं तो म्हणतोय की आमचं ऐकलं नाही आणि तो आमचं न ऐकता सगळं करत होता आणि ते त्याला म्हणून आम्ही गोळ्या मारल्या, इथून पुढेही आम्ही असं जर कोणी आमचं ऐकलं नाही तर आम्ही गोळ्या मारू. तर ही जी दहशत थांबवणं किंवा जे गुंड आहेत त्यांचा बिमोड करणं ही राज्य सरकारपुढे सगळ्यात मोठं आव्हान असेल. कारण मुंबईमध्ये अनेक कार्यक्रम होतात, विदेशी जे आहेत ते येतात, त्यांना जर या मुंबईमध्ये दहशत आहे किंवा फायरिंग होतं अशी जर इमेज तयार झाली पुन्हा एकदा तर मुंबईवर त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. लोक येणार नाहीत, पर्यटक येणार नाहीत किंवा गुंतवणूक होणार नाही आणि सुरक्षा व्यवस्था ही पुन्हा ऐरणीवर येईल. त्यामुळे या प्रकरणाचा तपास खूप गांभीर्यानं क्राईम ब्रांचची टीम करते. बारा ज्या टीम आहेत त्या संपूर्ण देशभर शूटरचा तलाश चौकशी करतायत, म्हणजे माहिती घेतात कुठे आहे, कसा लपला असेल. बरं, फायरिंग केल्यानंतर जो फा शूटर आहे तो रेल्वेने गेला होता, रेल्वेने गेला नाही, तो एक खाजगी वाहनाने गेला, कारण त्यावेळेला रेल्वेची सेवा जी आहे ती सुरू नव्हती. म्हणजे खूप वेळाने रेल्वे लोकल सुरू होते आणि इथून तो फरार झाला. आता एक महत्त्वाचं की या सगळ्या प्रकरणात बाबा सिद्दीकीची हत्याकांड, त्यानंतर सलमान खानच्या घरावर गोळी, तर ब-, बिश्नोई गँग जी आहे ती अजूनही स-, सरकारच्या किंवा पोलिसांच्या ताब्यात येत नाही. शुभम लोणकर आहे, त्यालाही, अ, तोही बाहेर परदेशात जाऊन बसला आहे. त्यामुळे, अ, एक मोठं आव्हान राज्य सरकारच्या गृह विभागापुढे आणि मुंबई पोलिसांपुढे आहे. Video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए News Nation App और रखिए खुद को अपडेट.